मित्रांनो, तुम्ही भूताखेतांवर विश्वास ठेवता का? कदाचित ठेवत नसाल. मी सुद्धा ठेवत नव्हतो. पण त्या रात्री कशेडी घाटात माझ्यासोबत जे घडलं त्यानंतर माझा स्वतःच्या सावलीवरचा विश्वासही उडाला. आज मी तुम्हाला माझी सत्य घटना सांगणार आहे. ती अमावस्येची रात्र होती. मी गावाहून मुंबईला परत येत होतो. घड्याळात साधारण रात्रीचे 2 वाजले होते. कोकणातला रस्ता आणि त्यात कशेडी घाट. तुम्हाला तर माहीतच आहे दिवसा तिथे किती वळणे असतात. पण त्या रात्री तो घाट मला वेगळाच भासत होता. बाहेर पाऊस पडत होता, जोराचा नाही पण मनाला खायला उठणारी रिपरिप चालू होती. रस्त्यावर चिट पाखरू सुद्धा नव्हतं. फक्त माझ्या कारच्या हेडलाईटचा पिवळा प्रकाश आणि वायपरचा कर कर आवाज. मी गाणी लावली होती, पण अचानक सिग्नल गेला आणि गाणी बंद पडली. तशीच गाडीत स्मशान शांतता पसरली. एका तीव्र वळणावर मी गाडी वळवली आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. रस्त्याच्या डाव्या बाजूला एका जुन्या झाडाखाली एक बाई उभी होती. पावसात पूर्ण भिजलेली. तिने हिरव्या रंगाची साडी नेसली होती. मी गाडीचा वेग कमी केला. मला वाटलं कोणाला तरी मदत हवी असेल, पण जसा मी जवळ गेलो तिने हात वर केला. मित्रांनो, तिची मान खाली होती, चेहरा केसांनी झाकलेला होता, पण तिच्या हात हलवण्याची पद्धत खूपच यांत्रिक होती. जशी एखादी बाहुली हात हलवते ना, अगदी तशी. माझं मन मला ओरडून सांगत होतं, वैभव, वैभव, गाडी थांबवू नकोस. मी घाबरलो होतो. मी एक्सेलेटर दाबला आणि तिला मागे टाकून पुढे निघून आलो. आरशात पाहिलं तर ती पाठी धुक्यात कुठेतरी गायब झाली होती. मी स्वतःची समजूत घातली, अरे भास असेल तुझा, अरे झोप येते तुला. मी चेहऱ्यावर पाणी मारलं. साधारण 10 ते 15 मिनिटं झाली असतील. मी त्या जागेपासून किमान 7 ते 8 किलोमीटर पुढे आलो होतो. घाट आता संपणार होता, पण पुढच्या वळणावर जे मला दिसलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तीच बाई, तीच जागा, तोच खांब आणि तीच हिरवी साडी. हे कसं शक्य आहे? मी तिला मागे सोडून आलो होतो ना, मग ती माझ्या पुढे कशी आली? तिच्या चेहऱ्यावर आता एक विचित्र हास्य होतं. ती माझ्याकडे बघून हसत होती. मी पूर्णपणे हादरलो होतो. माझ्या हात स्टेअरिंगवर थरथरू लागले होते. मी गाडीचा स्पीड 100च्या वर घेऊन गेलो होतो, कारण कसल्याही परिस्थितीत मला आता इथे थांबायचं नव्हतं. पण अचानक गाडीत प्रचंड थंडी वाजू लागली. AC बंद होता, तरीही इतकी थंडी की माझं रक्त गोठतंय की काय असं वाटू लागलं. आणि तेवढ्यात पाठून मला भयंकर वास येऊ लागला. कुजलेल्या फुलांचा आणि मांसाचा घाणेरडा वास येत होता. मला उलटी येऊ लागली. माझं शरीर बधीर झालं होतं. आणि तेव्हाच अगदी माझ्या कानाजवळ मागच्या सीटवरून थंडगार कोणाचा तरी श्वास जाणवला आणि एक आवाज कानी पडला.
वैभव, मगाशी गाडी का नाही थांबवली?
मी मरणप्राय भीती अनुभवत होतो. मी थरथरत्या हाताने हळूच आरशात पाहिलं. ती माझ्या मागच्या सीटवर बसली होती. तिचे डोळे लाल भडक निखारासारखे होते. आणि जेव्हा माझी नजर तिच्या पायांकडे गेली तेव्हा माझा जीवच गेला. तिचे पाय उलटे होते, टाचा पुढे आणि बोट मागं होती. मी जोरात किंचाळलो, नाही! आणि माझा गाडीवरचा ताबा सुटला. माझी गाडी पुढे दगडाला धडकली आणि पलटी झाली. त्यानंतर काय झालं मला आठवत नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये डोळे उघडले तेव्हा लोकांनी सांगितलं की माझी गाडी दरीत अडकली होती. मी कसा वाचलो हे डॉक्टरांनाही कोडं होतं. पण मित्रांनो, आजही जेव्हा मी एकटा गाडी चालवतो किंवा रात्री गाडी चालवतो, मला मागच्या सीटवर तो कुजलेला वास येतो आणि मला वाटतं ती अजूनही माझ्यासोबत आहे. कशेडी घाटात रात्री कधीच थांबू नका, कधीच नाही.